नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण पुन्हा एकदा भेटतो एका नवीन रेसिपीसह. ते म्हणजे बघताय ना काय आहे तुमच्यासमोर, मग बघून तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. तर आज आपण बघणार आहोत कैरीचं लोणचं घरगुती पद्धतीनं. तर काय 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 साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी? कैरी, मीठ, लाल तिखट, मेथीचे दाणे, मोहरी आणि बेडेकर लोणच्याचा मसाला आणि हे तेल, असं आपण हे साहित्य घेतलेलं आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. पहिले आपण हे तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण इकडे कैरीमध्ये हे लाल तिखट, मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार खाऊन बघा. हे मस्त आपण मिक्स करून घेऊ सगळं. थोडीशी हळद घातली तरीही चालेल. आपण याच्यात थोडासा हिंग आणि हळद ॲड केलेली आहे. व्यवस्थित कैऱ्यांना हे लावून घ्यायचं आहे. आपला मसाला, हळद, मीठ हे व्यवस्थित कैऱ्यांना लागलं पाहिजे. असे फोडींना लावून ठेवायचं आहे. एकीकडे आपलं गॅसवर हे जेवढं तुम्ही म्हणजे मीठ बुरशी आपली येत नाही लोणच्याला. तेल तेलाचं जे हे मोहन आहे गरम झालं, थंड झाल्यावरच आपल्याला ते फोडणी घालायचे. आपण हे असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तुम्ही पण घरी बनवलंच असेल लोणचं, कोणी कोणी बनवलं? रेसिपी रेसिपी आवडली तर शेअर करायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडे आता आपलं तेल कडकडीत थोडं तापलेलं आहे. मोहरी घालून बघूया. नाही, अजून तेल तापू दे, व्यवस्थित तापलं पाहिजे तेल. मोहरी घातलेली आपण, हे तेल तापलेलं आहे चांगलं. मोहरी घातली त्याच्यात आपण थोडेसे मेथीचे दाणे घालून घेऊया आणि तेलात ते चांगले उकळू द्यायचे. तेल चांगलं असं कडवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघत असाल मी मोहरीचे दाणे आणि मेथी चांगली तडतडत आहे तेलामध्ये. गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे तेल आपल्याला या लोणच्यामध्ये गार झालं की आपल्याला मग ओतायचं. आता आपण याच्यामध्ये काय काय घातलं आहे? तिखट, मीठ, हळद, हिंग आणि थोडासा मसाला. तर आपण आता याच्यामध्ये बेडेकर लोणच्याचा तयार मसाला घालणार आहोत.
बघा, आपण लोणच्याचा तयार मसालासुद्धा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ आणि परत एकदा व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि मग हे जे तेल आहे ते गार झाल्यावर आपण याच्यात ओतून घेऊया. मी पुढची रेसिपी नंतर सांगते. गरम केलेलं होतं ना, ते आपण या सगळ्या कैऱ्यांमध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि आपण हे आता लो अशा प्रकारे आपले लोणचं तयार झालेलं आहे. आपण हे आता हे लोणचं डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत आणि त्याच्यावर कैऱ्यांच्या वर येईपर्यंत तेल आपल्याला जे उरलेलं तेल आहे ते आपण वरून डब्यात जेव्हा हे लोणचं भरणार तेव्हा त्याच्यावर घालणार आहोत. अशा प्रकारे आपले घरगुती लोणचं तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.